महाराष्ट्र काय, कर्नाटक काय, सर्वांनी सबस्क्राईब करा Khillar Maharashtrachi shaan आणि क्लिक करा बेल आयकॉनवर. एन्जॉय.
आमचं नाव सुशील जयसिंग गायकवाड, राहणार शिरवली खुर्द, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आमचा मोबाईल नंबर 9518922293.
मला का आता तुमच्या दावणीला किती गाई, बैल, वासरं ही सगळी माहिती द्या आम्हाला.
7 गावठी गाई आहेत, 12 गाड्याची बैल आहेत आणि 3 घोडे आहेत.
आता ह्या गायींसाठी वैरण, खुराक किंवा काय असतंय नियोजन सगळं?
यांना मका, सरमाड, शाळू.
आता या गायींना मग वळू कोणता वापरता तुम्ही?
आता शैलेश तांबेने आणलेला हा वळू. आता सध्या आम्ही शर्यतीचा वळू बैल वापरला होता, आमचा मागातला होता तो वापरला होता, त्याची पैदास काढली होती ही सगळी.
ओके. आता ही शर्यतीची जी बैल आहेत तुमच्याकडे, तर यांचं कसं नियोजन असतं, झुपणं किंवा कसं असतं जाणं शर्यतीला?
यांना
मग कसं करता आता तुम्ही? इथं समजा गाई पण आहे, इथं थांबणं असेल, कामाचा व्याप असेल, कसं असतं नियोजन?
आम्ही जर गेलो तर घरची बघतात, वहिनी असू, आई असन, वडील असतील, ते मागं हँडल करतात आणि मग आम्ही शर्यतीला जातो.
आता शर्यतीला जी बैल आम्ही इथं मागं पाहतो, तर काय वय आहे त्यांची इथं?
हे आता 2-2 वर्षाची.
आता मग यांचा जन्म इथलाच आहे का?
हा, हे सगळे इथं झालेले आहे. हे आम्ही भोसले म्हणता आपलं भोसल्यांच्या इथून आणलेला हा गोरा आहे, भोसल्याने दिलेला आहे आम्हाला.
भोसले कोण?
चिकमोजचे भोसले.
हो का, त्यांच्याकडून आणलेलं आहे.
हा हा, शर्यतीला चांगला.
शर्यतीला चांगला पळतोय?
आम्ही त्यांच्याकडून एक गाय भरलेली आहे, त्याची पैदास बी काढलेली आहे आपण.
आता हा आदत आहे का दोन दात आहे?
2 दात झाला.
आता शर्यतीला जेव्हा तुम्ही वासरांची निवड करता तेव्हा काय गोष्टी, म्हणजे कुठल्या गोष्टी बघता यांच्यामध्ये तेव्हा त्याची निवड करता?
शेप कात, शेपचा शेप बारीक पाय, पायाची खुर बारीक पाय किंवा कान बारीक पाय आणि नजर बिजर, नजर चांगली पाय.
आता यांचा व्यायाम किंवा काय हे काय असतो यांना तुम्हाला शर्यतीच्या झुपण्यासाठी जे अगोदर व्यायाम द्यावा लागतो?
आम्ही जेव्हा लहान वासरू, असं लहान वासरू होतं ना, त्यावेळेला इथून रस्त्याने उडी मागं सोडत असतो, मग तोच सराव
मग तोच त्यांचा सराव, जर त्याच्यात व्यवस्थित चाललं तर मग पुढे चालून जाणार.
पुढं पुढं चालतं. आणि आमच्या सध्या आम्ही त्यांना लगेच 4 महिन्याचं असताना गुढी मागं गुढी शेजारी बांधतो, लगेच गुढी त्यांना गुढीची सवय लागते, मग ते पळतात.
बुजती बिस्ती नाही असं.
आता आम्ही हे बैलाचे हे कान कातरलेले बघतो, हे काय म्हणजे काय असतं, काय म्हणजे?
हे हाऊस म्हणून आम्ही असंच, आमचा एक जोडीदार होता, त्यांनी असंच हाऊस म्हणून कातरले होते.
पण हे कशी कातरतं, त्याला काय करावं लागतं?
हे जलामता जलामता जलामल्यावरच रक्त नाही निघत, मग जलामतानाच आम्ही ते कातरले होते, त्याचे कातरले, त्याचे का तिकडले एकाचे कातरले.
आता ह्याच्यातलं हे काळं मोर वासरू आहे, पलीकडचं एक नंबरचं कोसा वासरू, ह्याच्यातली कुठली वासरं पळायला जोरात असतात?
हा गोरा आणि तो गोरा 20 फुटावरून आमचा पळतो, हा गोरा आणि तो गोरा, आणि तिच्या मागं हा आणि तिकडे एक आहे, ते आमची 20 फुटावरून बारी होत असती.
हा. मग आता ज्या शर्यती होतात त्या सगळ्या शर्यतीला बैल घेऊन जाता तुम्ही?
हो.
या बैलाचं वय किती या मोठ्या बैलाचं?
हा 3-3.5 वर्षाचा आहे.
आता बाकीची पुढची खोंड आणि ह्या बैलामध्ये काय फरक आहे किंवा पळायला कसा आहे किंवा काय आहे याच्यामध्ये वेगळं?
बारीक वासरात आणि मोठ्या बैलामध्ये किती केलं तरी फरक असतो ना. मग मोठा बैल अनुभव सगळ्या गोष्टी किंवा घाट 2-3 वेळा जरी झुपला तर याला टेन्शन नाही एका घाटातच. मग तसं यांना मग अजून बारीक म्हणल्यावर एकच 1-2 राऊंडच होतात यांचे, तसे यांचे याचा 3 राऊंड काढले तरी ब्याव नाही.
यांना आपला खुराक काय असतो वेगळा? आता वैरण आता ही समोर टाकलेली आम्ही बघतोय, पण खुराक काय वेगळा असतो शर्यतीच्या बैलांना?
शेंगदाणा पेंड आणि ते असते, शेंगदाणा पेंड, बुलट राजा, मका बारडा, गव्हाचं पीठ.
आता हे बैलाच्या आता मागच्या बाजूला आपण इथून जाण्याचं हे बैल तिकडं सरकतो, याला बुजार, ह्याला काय म्हणायचंय, कुठलं हे म्हणायचं गुण याचा?
हा माणूस आला तर बुजतो आणि किंवा वाजलं तरी सुद्धा खायचा बंद होतो तो.
मग शर्यतीला हा गुण लई चालतो का?
हा बुजार इथं जरी यात्रा जरी आमच्या इथं खंडोबाची यात्रा आहे ना, 3 दिवस यात्रा भरली होती, त्यांनी 3 दिवस काहीच खाल्लं नव्हतं.
हो का?
हा.
म्हणजे घरी आणून पण काहीच खाल्लं नाही?
नाही नाही, नुसतं वाजलं तरी त्यांनी खाल्लं नाही 3 दिवस.
म्हणजे ओके, बैल दावणीलाच होता पण यात्रा जवळ होती इथे.
जवळ गाड्या, यात्रा जवळ होती, गाड्याचा नुसता आवाज आला तरी.
आता Bailgada शर्यतीचं तुम्ही शर्यतीला पण नेताय, गायी पण असतात, हे सगळं सांभाळता येतं सगळं का हे होतंय, धावपळ होती याच्यामध्ये?
नाही, थोडीफार धावपळ होणारच.
कोणती गोष्ट सुखाची नाही हा.
आता ही खोंड इथलीच आहे जन्म यांचा?
हा, इथलीच आहे ही. ही दोन्ही.
हे कुठल्या बैलाची पैदास आहेत दोन्ही?
हा मधला जो खोंड आहे ना, तो या वळूच म्हणजे बैलाचा आहे, कडच्या एक नंबरच्या बैलाचा आहे.
हा, एक नंबरच्या बैलाचं.
आणि हा दुसरा बैल होता आपल्याकडं, पळतच होता, त्याची पैदास आहे आता एक नंबर वारीला, काल एक नंबर वारी केली यांनी.
या खोंडाने का?
हा, कांड्या हा.
आणि पलीकडच्या खोंडाची आई कोणती आहे?
कडच मधल्या ती तांबडी गाई.
नाही नाही, या काळ्या मोऱ्यामधल्या समोरचीच का?
हा हा, आणि याची ही आहे समोरचीच. इकडं तिकडं बारीक कालवड.
घोडे पण दोन आहेत का तीन आहे?
तीन गोड आहे.
आता ही समोरची हरणी कालवड आदत आहे का दोन दात आहे?
ही दात लावली आत्ता हिने, आत्ता लावली तिला. ही आदत आहे. हिची पैदास तिकडं पडलेली ती भोसल्यांच्या बैलाची. कालवड बुचन ती पुढची.
ही पलीकडची का?
बुज नाही, ती तिकडून आहे काळी मोरी.
ती कुठल्या बैलाची पैदास आहे?
ही ती आपण भोसल्यांकडून जो वळू बैल आणलाय गोरा, ती पैदास बाहेर काढू ती.
त्या बैलाची ती पैदास आहे का? त्याची आई कोणती?
आई ती तांबडी.
ती आत्ता आपण बघितली समोर ती.
हा, समोरची ती. हा, काढू का तिला बाहेर?
किती महिन्याची आता ही कालवड?
ही 3 महिन्याची.
3 महिन्याची आहे. ही कुठल्या बैलाची पैदास आहे म्हणले?
या.
या मौजच्या चिक मौजच्या बैलाची.
हा, भोसल्या.
त्या भोसलेंकडनं बैल तुम्ही कसं तिकडं जाऊन आणला होता का फोनवरच केला आणला होता?
ते आपण त्यांची म्हणजे कसं कॉन्टॅक्ट असल्यामुळं आपण त्यांना हे केलं होतं ना, त्यांनी आपल्याला असंच वासरू दिलं होतं. डोंगराला गाई होती, चरत होती आणि आपण ती 22,000ला वासरू आणलं
हा, काय किमतीला आणलं होतं ते? आता ही कालवड द्यायची का ठेवायची?
ठेवायची.
ही हरणी कालवड गाईचं आहे, तांबड्या गाईची.
तांबड्या गाईची. हा, आणि तो काळा मोरा तिचाच आहे आणि ती तांबडी तिची तिसरे. आता परत गाभण, हे तिसरं आहे, परत गाभण आहे.
कितवं वेत आहे आता हे तिचं?
3 महिन्याची झाली.
आता कुठल्या बैलावर गाब आहे?
तिचं.
थोडीशी अशी नेऊन जाऊ दे परत जागेवर. जाऊ द्या, बांधा. तर मंडळी, अशा प्रकारे या मालकांच्या दावणीला असलेल्या गायी असतील, बैल असतील, शर्यतीची पण बैल या मालकांच्या दावणीला मोठ्या प्रमाणात आहे. आणि आज कशा पद्धतीची पैदास असेल किंवा शेती या सर्व गोष्टी सांभाळून किंवा शर्यतीचा नाद सांभाळून गायी सांभाळणं, चरायला नेणं या सर्व गोष्टी शेतकरी सांभाळून करताना आपल्याला पाहायला मिळतात. मालक, आम्हाला तुमचं समोर या, मालक, आम्हाला तुमचं नाव, गाव आणि फोन नंबर सांगा आणि कुठे आहे तुमचं गाव ते सांगा.
आमचं नाव सुशील जयसिंग गायकवाड, राहणार शिरवली खुर्द, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर 9518922293, 9518922293.
हे गाव कुठे आहे थोडंसं माहिती दे, जवळपास कोणतं?
जुन्नर पासून 30 एक 17-18 किलोमीटर, शिरवली खुर्द.
ठीक आहे, धन्यवाद मालक. नमस्कार मंडळी, सध्या आपण जुन्नर भागामध्ये आहोत. जुन्नर भागामध्ये मुलाखती घेत असताना आज आपण शेतकऱ्यांच्या दावणीला असलेल्या गायी पाहतोय आणि आज आपण त्या भागामध्ये बऱ्याचदा हरण्या कलरची गायी असतील किंवा खोंड असतील किंवा जन्माला आलेली वासरं असतील किंवा गावठी वासरं पण आपण पाहतोय की जी हरण्या रंगाची आहेत आणि ती या भागामध्ये जो मोठ्या प्रमाणात पाहिली देखील जातात. मालक, आम्हाला तुमचं नाव, गाव आणि फोन नंबर सांगा.
Tushar Jaysingh Gaikwad, Shiroli Khurd. Mobile number 9860159518.
आता तुमच्या दावणीला ही खिलारमध्ये काय काय आहे? गावठी गाय, बैल पाहतोय आम्ही, गाय पाहतोय.
गावठी गाय आहेत, बैल आहेत.
याचा काय शर्यतीसाठी वापर करता का काय असतोय तुमचा उपयोग?
होय, चार बैली Bailgada शर्यतीसाठी वापर केला जातो.
आता हे समोर पाहत असलेलं खोंड किती दाती आत्ता?
दोन दाती या.
याचं काय वेगळेपण आहे किंवा काय ती माहिती द्या.
हा आमच्याकडे कैलासवासी दत्तू मारुती गायकवाड Bailgada संघटना या नावाने पळवला जातो. आमची 20 फुटाची आकर्षक बारी म्हणजेच कैलासवासी दत्तू मारुती गायकवाड या नावाने 20 फुटावरती प्रसिद्ध आहे. हा बैल आमचा जो 20 फुटावरून पळत होता आणि आता पण तो एक नंबरच्या बाऱ्या एक नंबरची फायनल मारतोय.
याचा खुराक काय असतोय स्पेशल तुमच्याकडं?
याला शेंगदाणा पेंड, गव्हाचा भरडा, मका भरडा, बाजरीच्या घुगऱ्या पण असतात.
ठीक आहे, धन्यवाद मालक. तर मंडळी, अशा प्रकारे या मालकांच्या दावणीची आपण थोडक्यात मुलाखत पाहिली आणि पुणे जिल्ह्यामधली जी Bailgada Sharyat चालते त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वापर होत असलेली गावठी जुन्या काळातली Khilar बैल म्हणू किंवा गावठी गावरान बैलांचा वापर मोठ्या प्रमाणात केलेला पाहायला मिळतो. अशाच प्रकारची अधिक माहिती पाहत राहूया आणि जास्तीत जास्त देशी गोवंश एकतरी गाय आपल्या दावणीला सांभाळा. खूप खूप धन्यवाद.
Khillar Maharashtrachi shaan, Khillar Maharashtrachi shaan.